ओम नमो भगवते वासुदेवाय तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला आठवा स्कंद आठव्या स्कंदातील अध्याय पाचवा पाचव्या अध्यायामध्ये आपण देवांचे ब्रह्मदेवाकडे जाणे आणि ब्रह्मदेवकृत भगवंताची स्तुती पाहणार आहोत श्री सुकाचार्य म्हणतात परीक्षिता भगवंताची ही गजेंद्र मोक्षाची पवित्र लिला सर्व पापांचा नाश करणारी आहे ही मी तुला सांगितली आता रैवत मनवंतराची कथा ऐक पाचव्या मनूचे नाव रैवत होते चौथा मनू तामस याचा तो सख्खा भाऊ होता अर्जुन बली विंध्य वगैरे त्यांचे पुत्र होते राजा त्या मनवंतरात इंद्राचे नाव विभू होते आणि भूतरय इत्यादी देवांचे प्रधान गण होते त्यावेळी हिरण्य रोमा वेदशिरा ऊर्ध्व भाऊ इत्यादी सप्तर्षी होते त्यांच्यापैकी शुभ्र नावाच्या ऋषींच्या पत्नींचे नाव विकुंठा होते त्यांच्यापासून वैकुंठ नावाच्या श्रेष्ठ देवतांसह आपल्या अंशाने स्वतः भगवंता भगवंतांनी वैकुंठ नावाचा, नावाचा अवतार धारण केला लक्ष्मी देवीचे देवीने प्रार्थना केल्याने तिला प्रसन्न करण्यासाठी त्यांनीच वैकुंठधाम निर्माण केले सर्व लोकांना तो लोक पूज्य आहे त्या वैकुंठनाथांचे कल्याणमय गुण आणि प्रभावाचे वर्णन मी यापूर्वी तिसऱ्या स्कंदात केले आहे ज्याने पृथ्वीवरील परमाणूंची गणती केली जाते असेल तोच भगवान विष्णूंच्या संपूर्ण गुणांचे वर्णन करू शकेल सहावा म्हणू चक्षु याचा पुत्र चक्षु चक्षुष होता पुरुष सुद्युम्न इत्यादी त्याचे पुत्र होते त्यावेळी इंद्राचे नाव मंत्रध्रुम होते आणि आप्य इत्यादी देवगण होते त्या मनवंतरात हविष्मा वा वीरक इत्यादी सप्तर्षी होते द जगतपती भगवंतांनी त्यावेळीसुद्धा सुद्धा वैराज व संभूती यांच्यापासून अजित नावाचा अंशावतार ग्रहण केला होता त्यांनीच समुद्र मंथन करून देवांना अमृत मिळवून दिले आणि त्यांनीच कश्यप रूप धारण करून पाण्यात मंदराचल स्वरूप रवीला आधार दिला राजाने विचारले मुनिवर्य भगवंतांनी क्षीरसागराचे मंथन कसे केले कश्यप रूप घेऊन त्यांनी कशासाठी मन मंदराचला पाठीवर धारण केले त्यावेळी देवांनी अमृत अमृत कसे मिळवले आणखी कोणकोणत्या कौन वस्तू समुद्रातून मिळाल्या भगवंताची हीच मोठी अद्भुत लीला मला सांगा आपण भगवत वत्सल भगवंताच्या महिमाचे जस जसे वर्णन करता तस तसे ते आणखी ऐकण्यासाठी माझे हृदय उत्सुक होऊ लागले आहे तृप्ती होण्याचे तर नावच नाही कारण दीर्घकाळ या संसाराच्या तापाने ते पोळत आहे सूत म्हणाले शोनकादी स्री सुक या प्रश्नाचे अभिनंदन करीत भगवंताच्या पराक्रमाचे वर्णन आरंभिले म्हणतात त्या ज्यावेळी युद्धात असुरांनी तीक्ष्ण शास्त्र शस्त्रांनी देवांना घायाळ केले त्यावेळी बहुतेकांना प्रणास मुकावे लागले प्राणास मुकावे लागले ते पुन्हा उठू शकले नाहीत दुर्वासांच्या शापाने इंद्रासह तिन्ही लोक सामर्थ्यहीन झाले होते यज्ञ यागादी कर्मेही लोप पावली होती हे पाहून इंद्र वरुण इत्यादी देवांनी आपापसात आप पुष्कळ विचार विनिमय केला परंतु ते कोणताही निर्णय करू शकले नाहीत तेव्हा ते, ते सर्वजण सुमेरू पर्वताच्या शिखरावर विराजमान असलेल्या ब्रह्मदेवांच्या सभेत गेले आणि तेथे त्यांनी ते प्र प्रणाम करून ब्रह्मदेवांना सर्व निवेदन केले ब्रह्मदेवांनी पाहिले की इंद्र वायू इत्यादी देव सामर्थ्यहीन व निष्ठेत झाले आहेत लोकांची परिस्थिती अत्यंत बिकट असून असुर आनंदात आहेत श्रेष्ठ भगवंत ब्रह्मदेवांनी मन एकाग्र करून भगवंताचे स्मरण केले नंतर प्रफुल्लित चेहऱ्याने देवांना ते म्हणाले मी मी शंक मी शंकर तुम्ही असुर दैत्य मनुष्य पशु पक्षी स्वेदज वृक्ष इत्यादी सर्व प्राणी ज्या विराट स्वरूपाच्या एका अत्यंत लहान अंशापासून उत्पन्न झाले आह आहोत त्या अविनाशी प्रभूलाच आपण शरण जाऊ त्यांच्या दृष्टीने जरी कोणी वध करण्यास किंवा रक्षण करण्यास योग्य नसला कोणी उपेक्षा करण्याजोगा किंवा आदर करण्याजोगा नसला तरीसुद्धा विश्वाच्या उत्पत्ती स्थिती आणि प्रलयासाठी ते वेळोवेळी रोजोगुण सत्वगुण आणि तमोगुणाचा स्वीकार करतात यावेळी त्यांनी प्रा प्राण्यांच्या कल्याणासाठी सद्गुणाचा स्वीकार केला आहे हा काळ जगाची स्थिती आणि रक्षण करण्यासाठी आहे म्हणून आपण सर्वजण त्या सद्गुरू परमात्म्याला शरण जाऊ ते देवांना प्रिय असून देवही त्यांना प्रिय आहेत म्हणून आम्ही त्यांचे स्वकीय असल्याने ते आमचे कल्याण करतील श्री सुखाचार्य म्हणतात परीक्षिता देवांना असे सांगून व त्यांना बाहेर बरोबर घेऊन ब्रह्मदेव भगवंताचे निज निजधाम असलेल्या तुमगुणाच्या पलीकडील वैकुंठात गेले हे राजा भगवंताविषयी अगोदर देवांनी ऐकले होते परंतु त्यांचे स्वरूप पाहिले नव्हते म्हणून ब्रह्मदेव एकाग्रमनाने वेदवाणीने भगवंताची स्तुती करू लागले ब्रह्मदेव म्हणाले भगवन आपण निर्विकार सत्य अनंत आदी पुरुष सर्वांच्या हृदयात अंतर अंतर्यामी रूपाने विराजमान अखंड तसेच अतर्कीय आहात मनाच्याही पुढे आपण जाता वाणी आपले वर्णन करू शकत नाही सर्व देवांचे आपण आराध्य दैवत आणि स्वयंप्रकाश आहात आम्ही सर्वजण आपल्या चरणांना नमस्कार करीत आहोत आपण आपण प्राण मन बुद्धी आणि अहंकार यांना जाणणारे आहात इंद्रिय आणि त्यांचे विषय यांना प्रकाशित करणारे आहात आपल्याला अज्ञान स्पर्श करू शकत नाही आपण शरीरहित असून अविद्या आणि विद्या हे जीवां जीवाचे दोन्ही पक्ष आपल्यामध्ये नाहीत आपण अविनाशी आणि सर्वव्यापी आहात सत्य त्रेता आणि यामध्ये आपण अवतार घेता म्हणून त्रि त्रियुग आहात आम्ही आपणास शरण आहोत हे शरीर जीवांचे एक मनोमय चाक आहे दहा इंद्रिय आणि पाच प्राण असे पंधरा या चाकाचे आर्य आहेत सत्वरज आणि तम हे तीन गुण याचा मध्य आहेत पृथ्वी जल तेज वायू आकाश मन बुद्धी आणि अहंकार हे आठ मिळून यांचा परीघ आहे स्वतः माया याचे संचालन करते आणि हे विजयपेक्षाही अधिक वेगवान आहे स्वतः परमात्मा म्हणजे या चाकाची धुरा तेच एकमेव सत्य आहेत आम्ही त्यांना शरण आहोत जे एकमात्र ज्ञान स्वरूप प्रकृतीच्या पलीकडचे तसेच अदृश्य आहे ते जे सर्व वस्तूंचे अव्यक्त रूप आहेत आणि देश काल किंवा वस्तूंचे वस्तूने ज्यांचा अंत लागत नाही तेच प्रभू या जीवाच्या हृदयात अंतर्यामी रूपाने विराजमान असतात विचारवंत मनुष्य योगाने त्यांची आराधना करतात ज्या मायेने मोहित होऊन जीव आपले स्वरूप विसरला विसरला आहे तिला कोण तरुण जाऊ शकणार परंतु जे त्या मायेला आणि तिच्या गुणांना आपल्या अंकित ठेवून सर्व प्राण्यांच्या हृदयामध्ये समभावाने विहार करतात त्या प्रभूंना आम्ही नमस्कार करतो आम्ही या ऋषी ऋषी प्रिय शरीरापासून उत्पन्न झालो आहोत तरीसुद्धा त्यांच्या आत बाहेर व्यापून असणाऱ्या सूक्ष्म स्वरूपाला जाणत नाही तर मग रजोगुण आणि तमोगुण प्रधान असुरादी त्यांना कसे जाणू शकतील स्वतः उत्पन्न केलेली ही पृथ्वी त्यांचे शरण चरण होत या पृथ्वीवर जरायुज अंडज स्वेदज आणि उद् उद् उद्दिज असे चार उद, प्रकारचे प्राणी राहतात ते परम स्वतंत्र परम ऐश एश, ऐश्वरशाली पुरुषोत्तम परब्रह्म आमच्यावर प्रसन्न होत हे परम शक्तिशाली आणि पाणी त्यांचे विर्य आहे यापासूनच तिन्ही लोक आणि सर्व लोकांचे लोकपाल उत्पन्न होतात वाढतात आणि जिवंत राहतात ते परम ऐश्वर्यशाली परब्रह्म आमच्यावर प्रसन्न होत श्रुती सांगतात देवांचे अन्न बल आणि आयुष्य असणारा चंद्र हा प्रभूंचे मन आहे तोच वृक्षांचा सम्राट आणि प्रजेची वृद्धी करणारा आहे अशा मनाचा स्वीकार करणारे परम ऐश्वर्यशाली प्रभू आमच्यावर प्रसन्न होत सर्वज्ञ अग्निप्रभूंचे मुख आहे यज्ञ यग यागादी कर्मकांडांसाठी याचा जन्म झाला आहे हा अग्नीच शरीरात जठराग्नी रूपाने आणि समुद्रात वडना वडवानळाच्या रूपाने राहून त्यातील अन्न पाणी इत्यादी धातूंचे पचन करतो असे परम ऐश्वरशाली भगवान आमच्यावर प्रसन्न होत ज्यांच्याद्वारे जीव देवयान मार्गाने ब्रह्मलोक प्राप्त करून घेतो तो, तो वेदांची साक्षात मूर्ती आणि भगवंताचे ध्यान करण्या योग्य स्वरूप आहे जो मुक्तीचे द्वार असून अमृतमय आहे आणि मृत्यू सुद्धा आहे असा सूर्य ज्यांचा ज्यांचा नेत्र आहे ते परमने ईश्वरीशाली भगवान आमच्यावर प्रसन्न होत ज्यांच्या प्रा प्राणापासूनच चराचराचा प्राण चरा चरा तसेच मानसिक शारीरिक आणि इंद्रिय संबंधी बळ देणारा वायू प्रकट झाला आहे ते चक्रवर्ती सम्राट आहेत तर आम्ही इंद्रियांच्या अधिष्ठात्री देवता त्यांच्यावर अवलंबून आहोत असे परम ऐश्वरशाली भगवान आमच्यावर प्रसन्न होत ज्यांच्या कानापासून दिशा हृदयापासून इंद्रिय गोलक आणि नाभीपासून आकाश उत्पन्न झाले आहे जे प्राण इंद्रिय मन उपप्राण आणि शरीराचा आश्रय आहे ते परम ऐश्वर्यशाली भगवान आमच्यावर प्रसन्न होत ज्यांच्या बलापासून इंद्र प्रसन्नतेपासून सर्व देवगण क्रोधापासून शंकर बुद्धीपासून ब्रह्मदेव इंद्रियांपासून वेद आणि ऋषी तसेच लिंगापासून प्रजापती उत्पन्न झाले ते परम भगवान आमच्यावर प्रसन्न होत ज्यांच्या वक्षस्थळापासून लक्ष्मी सावलीपासून पितृगण स्तनापासून धर्म पाठी पाठीपासून अधर्म डोक्यापासून आकाश आणि रासक्रीडेपासून अप्सरा प्रकट झाल्या झाल्या आहेत ते परम भगवान आमच्यावर प्रसन्न होत ज्यांचे मुख म्हणजे ब्राह्मण ब्राह्मण आणि रहस्यमय वेद ज्यांच्या भुजांचे बळ क्षत्रिय वैश्य आणि जांघाय आणि वेदबाह्य क्षुद्र हे चरण आहेत ते परम भगवान आमच्यावर प्रसन्न होत ज्यांच्या खालच्या ओठापासून लोभ आणि वरच्या ओठापासून प्रीती नाखापासून कांती स्पर्शापासून पशूंना प्रिय असा काम भोयांपासून यम आणि डोळ्यांच्या रोमांपासून कालाची उत्पत्ती झाली ते परमऐश्वर्याशाली भगवान आमच्यावर प्रसन्न होत शास्त्र असे सांगते की पंचमहाभूते काल कर्म सत्वादी गुण आणि इतर प्र प्रपंच हे त्यांच्या योगमायेपासून बनले आहेत हे जे अनिर्वचनीय असल्याने विद्वान नेती नेती शब्दांनी ज्यांचे वर्णन करतात ते परम ऐश्वरशाली भगवान आमच्यावर प्रसन्न होत जे मायेने निर्माण केलेल्या गुणांच्या वृत्तीमध्ये आसक्त होत नाहीत जे वायूप्रमाणे समान व वा असंग असतात ज्यांच्यामध्ये सर्व शक्ती शांत झाल्या आहेत त्या आपल्या आनंद आत्मानंदाच्या लाभाने परिपूर्ण असलेल्या भगवंतांना आमच्या नमस् आमचे नमस्कार असोत प्रभो आम्ही शरण आलो आहोत आणि आपले मंद आमच्या या पाहावे असे आम्ही इच्छितो तर मग आपण आमच्या इंद्रियांना दिसणारे रूप आम्हास दाखवावे प्रभो आपण वेळोवेळी स्वतःच्या इच्छेने अनेक रूपे धारण करून आम्हाला कठीण असणारी कामे सहज करता विषयांचा लोभ धरून जे देहाभिमानी लोक सु दुःख भोगित आहेत त्यांना कर्म करताना श्रम जास्त आणि फळ कमी मिळते किंवा मिळतही नाही परंतु जी कर्मे आपल्याला समर्पित केली जातात ती मात्र आनंददायक आणि सफल करतात भगवंतांना समर्पित केलेले सामान्य कर्मसुद्धा कधी वाया जात नाहीत कारण भगव आ... भगवंत जीवाचे कल्याण करणारे प्रियतम आणि आत्म प्रियतम आणि आत्मा आहेत झाडाच्या मुळाला पाणी देणे म्हणजे त्यांच्या फांद्या आणि पाणी देणे होय त्याचप्रमाणे सर्वात्मा भगवंताची आराधना म्हणजे सर्व प्राण्यांची आणि आपल्या आत्म्याची सुद्धा आराधना होय ज्यांच्या लीलांचे रह सतर्काच्या पलीकडचे आहे जे स्वतः गुणांच्या पलीकडे असून सुद्धा सर्व गुणांचे स्वामी आहेत तसेच सध्या सत्वगुणांमध्ये स्थिर आहेत अशा अनंत असणाऱ्या आपल्याला आम्ही नमस्कार करीत हो। आहोत अध्याय पाचवा समाप्त